गेल्या वर्षभरापासून गिरणा पट्ट्यामध्ये बिबट्याने हैदोस घातला आहे. शेतकऱ्यांना अस्मानी संकटाबरोबरच याही सर्व प्राण्यांच्या संकटांना देखील सामना करावा लागत आहे. गिरणा परिसरातील गुढे, वाडे, नावरे, सावदे, कोडगाव, पथराड, जुवार्डी, बहाड या गावांमध्ये शेतकऱ्यांच्या पशुधनावर बिबट्याने हल्ले चढवत मोठे नुकसान करत आहे. आज दिनांक 1 मे 2025 रोजीच्या मध्यरात्री 3 वाजेच्या सुमारास भडगाव तालुक्यातील गुढे येथील ईश्वर कौतिक महाजन यांचे जामदा डाव्या कालव्याच्या लगत असलेल्या गट नंबर 714 या शेतामध्ये शेळ्यांसाठी शेड बांधून ठेवलेले आहे. या शेडमध्ये मध्यरात्री बिबट्या हा हिंस्र प्राणी शिरला आणि तब्बल 18 शेळ्यांना ठार करत शेतकऱ्याचे सुमारे 1.5 लाखांचे नुकसान झाले आहे. शेतकरी ईश्वर महाजन पहाटे दूध काढण्यासाठी शेतात गेले असता झालेला प्रकार त्यांच्या लक्षात आला. सकाळी वन कर्मचारी ज्ञानेश्वर पाटील, अशोक महाजन यांनी घटनास्थळी पाहणी करून पंचनामा केला आहे. या परिसरातील बिबट्याला वन विभागाने जेरबंद करावे अशी मागणी जोर धरीत आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.